गेल्या महिनाभरापासून राज्यात पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळत असली तरी अपेक्षित पाऊस अजूनही बरसला नाही. तालुक्यातील धरणात अजून अत्यल्प पाणीसाठा आहे. अजूनही बळीराजाला जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी शहरात जोरदार हवेसह पावसाला सुरुवात झाली आहे. गेल्या महिनाभरात पावसाची ही दुसऱ्यांदा जोरदार हजेरी पाहायला मिळत आहे. मागील वर्षीच्या तुलनेत या महिन्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आहे. तालुक्यातील धरणात अजूनही अत्यल्प पाणीसाठा आहे, तर अजून बळीराजाला जोरदार पावसाची प्रतीक्षा लागून राहिली आहे. तर खानदेशातील नंदुरबार शहरात आणि तालुक्यातील पावसाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात चांगला पाऊस होत असल्यामुळे आतापर्यंत सत्तर टक्केपेक्षा अधिक क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली आहे. वाशिम जिल्ह्यात जून महिन्यात चांगला पाऊस पडत असल्यामुळे चांगल्या पेरण्या झाल्या आहेत. दुसरीकडे आज रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या जिल्ह्याला हवामान खात्याने पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. यासह पुणे आणि साताऱ्याला देखील पावसाचे येलो अलर्ट दिला आहे. बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, यवतमाळ, गडचिरोली आणि गोंदिया या ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान.